नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. जफर शेख जमील या विकृत तरुणानं केला दोन महिलांचा विनयभंग. जालना शहरातील रहमानगंज भागात राहणाऱ्या विकृत प्रवृत्तीच्या तरुणाकडून सलग दोन महिलांचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जफर शेख जमील या विकृत तरुणानं 8 डिसेंबर आणि 11 डिसेंबर या दोन दिवसात दोन वेगवेगळ्या महिलांशी अश्लील वर्तन करून त्यांचा विनयभंग केला. यापूर्वी देखील त्यानं असंच कृत्य केलं होतं. जेव्हा महिलांनी आरडाओरडा केली तेव्हा तो पळून गेला होता. पण आज मात्र संतप्त नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 8 डिसेंबर रोजी आरोपी जफर शेख जमील यानं एका महिलेला असाच त्रास दिला होता. ती महिला घरासमोरील अंगणात काम करत असताना आरोपीनं तिच्याशी अश्लील हावभाव केले आणि शरीरास स्पर्श केला. त्याच्या या कृत्यामुळे महिलेला मानसिक त्रास व लज्जास्पद परिस्थितीचा सामना करावा लागला. ही घटना घडल्यानंतर आरोपीवर कोणतीही कारवाई झालेली नसताना दिनांक 11 डिसेंबर रोजी त्यानं पुन्हा दुसऱ्या महिलेचा विनयभंग केला. सदर महिला सकाळी लवकर अंगणात झाडू मारत होती. काही विचारण्याच्या बहाण्यानं तो त्याच्या जवळ गेला आणि अचानक त्यांच्या शरीरावर त्यानं विकृतपणे हात टाकला. त्याचे विकृत कृत्य पाहून त्या जोरजोरात ओरडू लागल्या. त्यांचा आवाज ऐकून परिसरातील काही लोक धावून आले आणि त्याला पकडून चोप देत पोलिसांच्या हवाली केले. सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आरोपी जफर शेख जमील यांच्या विरोधात कलम 354, 354 अ भारतीय दंडविधान 2023 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हाँ, तो बोलने को शर्म आ रही,
मैं दूसरी बार हूँ.
चौथी बार है साहब बोल.
चौथी बार है तेरा.
नहीं, चौथी बार नहीं, दूसरी बार हूँ.
फिर कितनी बार है? पहले किसको करा था?
हाँ, अरे कुछ भी नहीं, कुछ
पहले किसके घर पे करा था ना?
तेरा नाम क्या है पूरा?
जफर शेख जमील, रहमानगंज, वही गली में, चौक पे, चौक का नहीं, किराना दुकान का नहीं है वो.
हाँ, कहाँ रहता तू? कहाँ पे? रहमानगंज में कहाँ पे? किसके घर के पास रहता? कौन थे? कौन थी? नूर खान के घर के पास.
हाँ,
किसके बोलने पे करता तू ये?
इसके बोलने में नहीं, मैं सवेरे निकला था वॉकिंग को, चलने को समझो.
फिर?
तो वॉकिंग को इसके हाथ से निकलता क्या तू?
एक मिनट <coughs> रुक, बोल तू, बोल बोल.
वो आंटी का मैं यूं ऐसा समझ में आया, मुंडी हले थी आंटी ने, वो आंटी ने.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.